कसं शक्य आणि क्षण होत आहे.
नमस्कार, माझे नाव Borsiddhesh Rajendra, mobile number 7414970938.
पण आता अशी सर्व माहिती एकदम सहजरित्या उपलब्ध होत आहे.
College of agri business management बारामतीचा विद्यार्थी असून मी ॲटोमॅटिक स्प्रेइंग सिस्टीमचं मशीनचं किट बनवलेलं आहे.
शेतकरी शेती करत असताना त्याला लागणारी सर्व माहिती कृषी विपणन केंद्र बारामती, उपजिल्हा व इतर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपलब्ध होते.
या मशीनमध्ये सेन्सर आणि AI camera use करून आपण प्लांट डिटेक्शन करतो.
तंत्रज्ञान माहिती उपलब्धते कारणाने शेतकऱ्याला जमिनीची सुपीकता, म्हणजे पिकाचे यंत्र, फुलं, फळं व इतर अन्नधान्य तसेच चांगली उतारा याच्या सुद्धा बारामतीच्या सर्वांची रचना, मातीचा स्वरूप, क्षारता अशा मातीतील विविध माहिती उपयोगाला येते आणि त्यामुळे आपल्याला कुठलं पीक केव्हा लावायचं त्याचं मान कसं मिळवायचं याचीही माहिती मिळते.
त्यामध्ये सेन्सर आधी प्लांट कोणत्या साईडला आहे ते डिटेक्ट करतं, त्या साईडला आपल्या नोझलची डायरेक्शन ॲडजस्ट करतं. त्यानंतर AIचा कॅमेरा आपण जशी कमांड दिली तसं ते स्प्रे करतं. समजा त्याला कमांड दिली की प्लांटवर पेस्ट असेल किंवा प्लांटवर फळ लागले असेल तर स्प्रे कर, तर स्प्रे करतं. हे किट आपल्याला फक्त जे ब्लोअर आहे त्यावर बसवायचं आहे, दुसरा ब्लोअर घेण्याची काही गरज नाही. शक्यतो काय असतं, फळबागांमध्ये कंटिन्यू झाडं नसतात किंवा झाड मेल्यानंतर खूप अंतर असतं.
त्याचबरोबर वेगवेगळी यंत्र पिकावरती निरीक्षण घेणंही आता सोपं झालं आहे.
आपण ट्रॅक्टरने जेव्हा औषध मारतो तेव्हा काय होतं, औषध वायाला वगैरे जातं.
त्यामुळे पीक वाढीचा, पाण्याचा अशा अनेक एनर्जी क्षमता समजतात आणि त्यामुळे ते अचूक ठरण्यास मदत मिळते.
तर हे काय करतं, ओळखतं ते झाड, ज्या झाडावर आपल्याला औषध मारायचे किंवा जे झाड आहे ते ओळखतं, त्या साईडला ते नोझलची डायरेक्शन ॲडजस्ट करून त्या झाडावर फक्त हे स्प्रे करतं.
या योजनेमुळे तर पीक काढणीचा कालावधी आणि नेमका कुठला असावा हे समजण्यासही मदत होते.
धन्यवाद.
हे मार्केटला कुठं भेटतं?
आणि अर्थातच गेल्या काही वर्षात आपल्याला मिळाल्यानंतर 1%हून अधिक उत्पन्नात वाढ झालेली दिसून येते.
हे अजून डेव्हलपिंगमध्ये, मी विद्यार्थी असून हा माझा प्रोजेक्ट होता.
याचा दर्जाही.